आलो मोकळा केला डोळे कापड
आणि कांद्याचे पैसे कुठे कर्ज फेडायला गेले काय?
कांद्याचे पैसे चाळीस हजार रुपये लोकांचे होते,
गुड मॉर्निंग.
काय मग हाय.
ते मिटून टाकले, पा त्या केबलचे पैसे दिले.
हरलं पोट. दहा एक हजार रुपये द्यायचे ना.
आणि मग हा
दहा एक हजार द्यायचे ना. त्या अभिजितला गाडी घ्यायची त्याला.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, जायची तयारी चालली. आज सकाळी आम्ही लवकर उठलो, साडेपाच वाजताच उठलो होतो, लवकर जायचं होतं त्याच्यामुळे.
रिपेअरला तरी रिपेअर करून घेतो ना. काय रे खोल ना ते
तर लवकर उठलो होतो.
पाईप घ्यायचे अजून पाईप घ्यायचे ते पीव्हीसी पाईप.
आता आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाली.
हा मग आता दहा हजार रुपये दहा हजार रुपये आहेत त्याचे पाईप घ्यायचे, ते स्वतःची वस्तू नको काय.
प्रांजलला काय आंघोळ वगैरे घातली नाही. तर चला आवडतो पट्टपट्टा. यांचं चाललंय कांद्यावर.
केबल घेतला आता साडेपाचशे पाऊन, मग ते पैसे लोकांचे मिटवायला नको का? खत पाणी किती खर्च झाला त्याला माहिती आहे का?
नाही, एवढे खर्च काय उपयोग होतोय आपल्या? नाही, ही गाडी मला रात्रीचं गाडीला दोन दोन तीन हजार.
माझ्यापाशी थांबणार ना?
हा म्हणते.
थांबणार का नाही?
नाही, मी काय म्हणतो, त्याला खर्च होतोय ना कांद्याला खर्च तुम्हाला माहिती नाही.
मी जाऊ मग? बरं ना ना
एकरी साठ साठ पासष्ट हजार रुपये खर्च, त्याला पस्तीस हजार रुपये खर्च झाला.
तू थांबती ना
आणि केबलचे ह्याचे त्याचे दहा एक हजार आहे तिथं, त्याचे पाईप घ्यायचे
माझ्यापाशी? टाकलो.
बरं, आवरा आवरा, चला चला.
बिया भरणारा. मी काय पैसे खातोय का काय करतोय?
अरे
शाबास, पाईप आणले.
काय तर कपडे बदलायचे, कपडे बदल म्हणते.
टावेल दे टावेल दे.
टॉवेल का?
आज बायला तर यायला नको तिकडे, एक दिवस येत नाही ती आत बाहेर.
मध्ये त्यांना गाडी असली तर. अरे, आपण कुठून बसायची कमवतो.
शेंगा काढायला ये म्हणलं तर आली नाही.
काय झालं काय? मम्मी गेलेली आहे, कारण तिला सकाळी लवकर जायचं होतं. तर ती काय मला वाटायला म्हणजे जाताना सगळं आम्ही बोललो, पण ती गेली म्हटलं सकाळ सकाळ. तिला आज लग्न होतं त्याच्यासाठी ती गेली लवकर. म्हटलं जा, म्हटलं आम्ही जातो, म्हटलं रिक्षावाल्याला फोन करू, म्हटलं आम्ही जातो. तर वाजलेले आहेत सात, आता निघायचे आम्हाला लवकर, आठची गाडी.
चप्पल दे बाबा, बुट घालायचे हिला बुट.
काय चाललंय यांची? चालली हेअरस्टाईल. या भाऊनी लावली खिडकी, ते लगेच दमछाटी व्हायला लागती.
ह्यांचं लय तसलं नुसतं की दरवाजा बंद करून खिडकी बंद.
अशी हवा लगेच कोण नाही बघत आहोत.
भारी वाटत.
कुणाला वाटतं आपल्याकडे खिडकीतून कोणी बघन, पण कोणी तेवढा वेळच नसतो की प्रत्येकाच्या खिडकीत असा हे करायचं.
प्रांजू,
बघा किती थंडगार हवा सकाळ सकाळ, छान वाटते. आता वहिनी घालतात प्रांजलची हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल चालली.
हेअरस्टाईल चालली. प्रांजल बोलली कुणीतरी चप्पल घाला.
प्रांजल चिर नाही मॅडम, ताई चिर जाऊ.
चप्पल घाल.
नको ते मी चुकून दिसते.
तेल लावू प्रांजल, नाही तर मग सगळं धाप वाटेल, आहे का नाही?
हा.
तर चला आता
चप्पल घाल.
नाही, चांगली लावली मी हेअरस्टाईल चांगली ना लई प्रवासात.
पप्पा आलेले आहेत, पप्पा बघते न्यूज.
तू घाल, तू घाल.
बरं ठीक आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा बरं का.
संकी तिकडे डोकं धुवून.
मुंबईला.
मुंबई.
ताई, टाका.
हां हा चला, झालं, निघले का? चांगले का?
चांगला डबा आहे.
मुंबईला. माझ्या पप्पा काय जायचे?
कुठं जायचंय?
कुणाकडे जायचंय?
माझ्या पप्पा काय?
वासना नाही ते लिहायची तर दाखव.
लय जड आहे.
नाही मी पकडन, प्रिशा चालली ना.
प्रांजलचा सँडल घाल तुझा.
जा प्रांजल, सँडल घाला.
चला चल.
सँडल घाल.
चला.
चल, त्यांनी सँडल घाला. नाही मी पकडते बाप्पा, तुम्ही घ्या बा प्रिशाला. आले ते फोन आले. चला तू हो ना पुढं, तू हो पुढं, आम्हाला दम हा यावं लागेल.
चप्पल घालू द्या.
हा ये गेल्या कडेवर.
चल बुट्ट्या, थोड्या वेळ.
मम्मी, हे बघ एंजलची स्कूल
हा हा
वेगळी झाली ना थोडीशी.
हम्म. तर आता आम्ही आले बस स्टँडवर.
किती वाजले ताई?
आता वाजले पावणे आठ.
येईल.
येईलच. बस स्टँडवर आलोय, बसले बा बॅगवर बस.
नाही,
कशा बसल्यात?
पुण्याला जाणारेच लोक आहे जास्त.
हम्म. किती गर्दी गाड्याला बघा ना,
हम्म. तुला घेऊन येतो मी.
गर्दी किती.
मग कुठे चालले? हा, चालले.
काय आम्हाला तर अचानक सरप्राईज दिलं, पण बरं झालं आम्ही थांबलो होतो. गेलो असतो तर,
कोणाला?
आम्ही गेलो असतो तर.
नाही, तू बोलले ना साडेआठला गाडी.
हा
अरे ते पैसे, मामाचे पैसे पाकिटातून पडत आहे. अरे ते मँगो ज्यूस चांगला नाही, मळमळ होईन पोटात. हागू नाही केला, काहीच नाही केला, चिची नाही केली, चिची नाही बाहेर टाकली.
ते एका पायातली पट्टी काय झाली ताई ती?
हाय बॅग येते.
मोडून दुसरे करता येतं, मस्त लेकराला चालायचं.
हा
बघ बरं ती कसं दिसतंय.
आता दिवाळीला करू प्रांजलला आणि त्यांना पट्ट्या ना.
हा हा हा.
गाड्या बघा तिकडे पुढे, ही कोणती आली?